पुण्यामध्ये घायवळ टोळीचा प्रतिस्पर्धी असलेल्या Santhosh Dhumal याच्यावरती मोक्का अर्थात मकोका दाखल करण्यात आला आहे. Santhosh Dhumal हा कायमच घायवळ टोळीच्या टार्गेटवर होता असं म्हटलं जायचं. Santhosh Dhumal हा एकेकाळी Nilesh Ghaiwal टोळीचा सक्रिय सदस्य होता. त्याच्यावरती आतापर्यंत तब्बल 16 गुन्हे दाखल आहेत. 10 लाखांच्या खंडणी प्रकरणी धुमाळवरती मकोका दाखल करण्यात आलेला आहे. आखाडे नावाच्या तरुणाने या प्रकरणामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे. Santhosh Dhumal घायवळ टोळीच्या टार्गेटवर का होता? धुमाळ हा एकेकाळी घायवळचा मित्र होता, त्याच्या टोळीचा सदस्य होता, घायवळचा अगदी जवळचा माणूस होता असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. पण कालांतरामध्ये त्याच्यामध्ये आणि Nilesh घायवळमध्ये वाद व्हायला लागले आणि धुमाळने गँगमधनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. काही महिन्यांपूर्वी घायवळ आणि धुमाळ यांच्यामध्ये जमिनीच्या वादामधनं पुन्हा एकदा धुमश्चक्री बघायला मिळाली. यामधनं घायवळ गँगने धुमाळचा काटा काढण्याचं ठरवलं होतं. यासाठी कोथरूड प्रकरणातल्या आरोपींची निवड करण्यात आली. 17 सप्टेंबरला कोथरूड भागात घायवळ टोळीतल्या सदस्यांनी धुमाळचा वचपा काढण्याचं ठरवलं. पुढचा मुद्दा म्हणजे एका धुमाळवरती ट्रॅप आणि दुसऱ्यावरती गोळीबार. दरम्यान 17 सप्टेंबरला रात्री 5 जणांनी Santhosh धुमाळवरती ट्रॅप लावला आणि प्लॅन बनवला. पण प्लॅनपूर्वी चांदणी चौकामध्ये त्यांनी दारू पेली आणि नशेमध्ये कोथरूडच्या दिशेने येत असताना त्यांच्या दुचाकीला एका व्यक्तीचा धक्का लागला. नशेत असल्यामुळे तरुणांना काही कळलं नाही आणि त्यांनी प्रकाश धुमाळवरती गोळीबार केला. त्यानंतर पुढे एका तरुणावरती कोयत्याने वार सुद्धा केले. गोळीबारामध्ये धुमाळ ही व्यक्ती जखमी झाली, पण जो धुमाळ त्यांच्या गँगला हवा होता, रडारवरती होता, तो हा नव्हता. कारण गोळीबारामध्ये जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव होतं प्रकाश धुमाळ आणि प्रत्यक्ष टार्गेटवरती होता Santhosh Dhumal. आता याच संतोष धुमाळवरती मकोका दाखल करण्यात आला आहे. ही घटना 4 सप्टेंबरला असून पुण्यातल्या कोथरूड परिसरामध्ये झालेल्या शास्त्रीनगरमधल्या गोळीबाराचा यामध्ये समावेश आहे. साधारणपणे 2021मध्ये आखाडे हा धुमाळ गँगसोबत होता. एका गुन्ह्यामध्ये आखाडे याला अटक करण्यात आली. त्यानंतर पोलिसांना त्याने धुमाळबद्दलही माहिती दिली होती. काही दिवसांपूर्वीच रात्री 1 वाजता आखाडेला धुमाळने व्हिडिओ कॉल केला आणि हे कुठे आहेत, मला भेटायला ये, तुझ्यामुळे मला केसमध्ये अटक झाली, त्यामुळे तू आत्ता मला 10 लाख रुपये दे, नाहीतर माझी गोळी खायची ताकद ठेव, अशा पद्धतीची धमकी दिली. या धमकीनंतर आखाडे याने तक्रार दिली नाही, पण 4 सप्टेंबरला पुन्हा एकदा आखाडेला धुमाळने फोन करत खंडणी मागितली आणि काही वेळामध्येच धुमाळ तिथे त्याच्या साथीदारांसह आला. दहशत माजवून तिथून निघून गेल्यानंतर मात्र आखाडेने पोलीस स्टेशन गाठत तक्रार दिली. या प्रकरणी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. संतोष आनंद धुमाळ यासोबतच विपुल उत्तम माशिरे, सागर गवासने या सगळ्यांच्या विरोधामध्ये मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामध्ये आता नेमकं काय होतं हेच बघावं लागेल. पण तुमच्या जर व्यवस्थित लक्षात आलं असेल तर घायवळ नंतर त्याच्या टोळीचे, त्याच्या विरोधातले असे अनेक जण, अनेक गुन्हेगार जे आहेत ते आता मकोका अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पुण्यामध्ये एक प्रकारचं क्लिनिंग सुरू झालंय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.